नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज या ठिकाणी आपण जो काही महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, याच व्हिडिओमधील तुम्हाला एक ते दोन मार्काचा प्रश्न बघायला भेटणार आहे. टॉपिकचं नाव लिहून घ्या, इंटरिम बजेट ट्वेंटी ट्वेंटी फोर. म्हणजेच काय म्हणता येईल या ठिकाणी अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, अत्यंत अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. मी या ठिकाणी सुरुवातीला एक टर्म तुम्हाला सांगू इच्छितो. इंटरिम बजेट यावर्षी या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे, म्हणजेच अंतरिम अर्थसंकल्प. हे याची जी काही व्याख्या आहे, डेफिनेशन काय आहे याच्यावरती तुम्हाला नजर टाकायची आहे. जसं की लिहून घ्या, आगामी निवडणुकीच्या काळामध्ये सरकार अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे ऑलरेडी. निवडणुकीनंतर येणाऱ्या नव्या सरकारलाच संपूर्ण आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्याचा अधिकार असतो. जसे की तुम्हाला माहित आहे दोन तीन महिन्यानंतर काय आहे तर इलेक्शन्स आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी काय आहे हे अंतरिम अर्थसंकल्प आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या, अंतरिम अर्थसंकल्पामध्ये नवे सरकार स्थापन होईपर्यंत खर्चाला परवानगी असते, त्यानंतर अर्थसंकल्प मंजूर केला जातो. चौथा पॉईंट लिहून घ्या, या अर्थसंकल्पामध्ये नवीन सरकारचा अर्थसंकल्प येईपर्यंत खर्च आणि उत्पन्नाचा तपशील देण्यात येत असतो. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, नवीन अर्थसंकल्प येईपर्यंत ही तात्पुरती तरतूद आहे आणि या सर्व कारणास्तव याला अंतरिम अर्थसंकल्प असं म्हटलं जातं. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो एकामागे एक एमसीक्यू टाईप क्वेश्चन जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. बारकाईने व्यवस्थितपणे ऐका. आपण जवळपास पंधरा ते वीस एमसीक्यू या ठिकाणी क्वेश्चन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर ज्या काही हायलाइट्स आहेत निर्मला सीतारामन त्यांनी त्यांच्या दिलेल्या इंटरिम बजेटमध्ये त्याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकणार आहोत. सुरुवातीचे एमसीक्यू हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस टिंबटिंब रोजी संसदेमध्ये सादर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. कधी? एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला या ठिकाणी नवीन संसदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस या ठिकाणी काय करण्यात आलेला आहे, सादर करण्यात आलेला आहे, मांडण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प संसदेमध्ये कोणाच्या द्वारे मांडण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, निर्मला सीतारामन. कोण आहेत तर या ठिकाणी युनियन फायनान्स मिनिस्टर आहेत. यांच्या हस्ते किंवा यांच्याद्वारे या ठिकाणी जो काही संसद आहे, नवीन संसद भवन आहे, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारताचा पहिला अर्थसंकल्प केव्हा सादर करण्यात आलेला होता? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अठरा फेब्रुवारी अठराशे साठ ला या ठिकाणी भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला होता. एक पॉइंट लिहून घ्या, भारताचा पहिला अर्थसंकल्प स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी जेम्स विल्सन यांनी ब्रिटिश राजवटीला सादर केलेला होता तेव्हाच्या काळामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नवीन संसद भवनातील पहिला केंद्रीय अर्थसंकल्प कोणी सादर केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जे काय आपलं नवीन संसद भवन या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे त्या नवीन संसद भवनातील पहिला केंद्रीय अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात आला आहे निर्मला सीतारमन यांच्या मार्फत. ठीक आहे, नवीन संसद बद्दल या ठिकाणी बोलण्यात आलं तर लगेच आपण काय करूया, जाता जाता नवीन संसदेबद्दल काही ठराविक गोष्टी आहेत ज्या की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, याच स्लाइडमधील तुम्हाला एक तरी मार्काचा प्रश्न बघायला भेटणार आहे. लिहून घ्या पहिला पॉइंट, भारताच्या सेंट्रल व्हिस्टा पुनर्विकास प्रकल्पाचा एक भाग म्हणून नवी दिल्ली या ठिकाणी संसदेची नवीन इमारत बांधण्यात आलेली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या, या ठिकाणी नवीन संसद इमारतीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला ॲक्च्युअल ॲड्रेस विचारला तर लिहून घ्या, रफी मार्ग नवी दिल्ली या ठिकाणी ही नवीन संसदेची इमारत बांधण्यात आलेली आहे. याचे वास्तुविशारदाचं नाव काय आहे तर बिमल पटेल असं त्यांचं नाव आहे. मुख्य कंत्राटदार कोण आहेत तर टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेड ही कंपनी आहे. टोटल हे जे काही नवीन संसदेची नवीन इमारत आहे त्याची टोटल सीटची कॅपॅसिटी किती आहे, आसन क्षमता किती आहे तर बाराशे बहात्तर एवढी काय आहे सिटिंग कॅपॅसिटी आहे. त्याच्यामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी सीट्स कशासाठी आहेत तर लोकसभेसाठी आहेत आणि तीनशे चौऱ्याऐंशी सीट्स कशासाठी आहेत तर राज्यसभेसाठी आहेत. या गोष्टी समजल्या? ठीक आहे. कशाबद्दल आपण व्हिडिओ तयार केलेला आहे तर अर्थसंकल्पाबद्दल. पुढील एमसीक्यू याच्यावरती आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प केव्हा सादर करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक डी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वात लांब अर्थसंकल्पीय भाषण देण्याचा विक्रम कोणाच्या नावावरती आहे? म्हणजेच काय म्हणता येईल, लॉंगेस्ट बजेट स्पीच असं म्हणता येईल. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं सगळ्यात जास्त रेकॉर्ड केव्हा करण्यात आला होता तर दोन हजार वीस मध्ये सर्वात लांब अर्थसंकल्पीय भाषण करण्यात आलं होतं. तब्बल दोन तास बेचाळीस मिनिटाचं ते भाषण होतं. आणि या वर्षीचं दोन हजार चोवीसचं काय आहे, आतापर्यंत सर्वात लहान भाषण आहे, फक्त छप्पन्न मिनिटांचं. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. सातवा आणि आठवा दोन्हीही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कन्फ्युजन होऊ शकतं.
स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प केव्हा सादर करण्यात आलेला होता? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सव्वीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठिकाणी आर के शण्मुखम चेट्टी यांच्याद्वारे स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, टिंबटिंब रोजी भारतीय प्रजासत्ताकाचा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला होता, म्हणजेच रिपब्लिक ऑफ इंडियाचा पहिला या ठिकाणी अर्थसंकल्प केव्हा सादर करण्यात आलेला आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारतीय प्रजासत्ताकाचा पहिला अर्थसंकल्प म्हणजेच रिपब्लिक ऑफ इंडियाचा पहिला अर्थसंकल्प. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास रोजी जॉन मथाई यांच्याद्वारे भारतीय प्रजासत्ताकाचा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला होता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. अत्यंत महत्त्वाची ही प्रश्नांची सिरीज आहे, कोणत्याही एक्झामची तयारी करा, मी परत परत सांगतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद टिंबटिंब या अन्वये विशेष वर्षातील केंद्र सरकारच्या आर्थिक हिशोबाला अर्थसंकल्प असं म्हणले जातं. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकशे बारा. अनुच्छेद एकशे बारा असं म्हणा किंवा आर्टिकल एकशे बारा असं म्हटलं तरी काय हरकत नाही. परंतु या ठिकाणी एक गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे, राज्यघटनेमध्ये अर्थसंकल्प बजेट या शब्दाचा उल्लेख कुठेही करण्यात आलेला नाहीये. मग प्रश्न पडेल की मग बजेटच्या जागी कोणत्या शब्दाचा उल्लेख करण्यात आला, तर ए एफ एस या शब्दाचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्याचा फुल फॉर्म आहे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट, मराठीमध्ये म्हणता येईल वार्षिक आर्थिक विवरण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, निर्मला सीतारामन यांनी सलग किती वेळेस अर्थसंकल्प सादर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, सलग या ठिकाणी सहा वेळेस अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं निर्मला सीतारामन यांनी सर्वात पहिल्यांदा बजेट केव्हा सादर करण्यात आलं, तर त्यांच्या हस्ते दोन हजार एकोणीस मध्ये सर्वात पहिल्या वेळेस या ठिकाणी बजेट सादर करण्यात आलं होतं. आणि जर तुम्हाला असं विचारलं मोदी सरकारच्या काळातील या वर्षीचा दोन हजार चोवीस मधील कितवा अर्थसंकल्प आहे, तर अकराव्या क्रमांकाचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या होत्या? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये जेव्हा त्या पंतप्रधान होत्या त्यांच्याकडे अर्थमंत्र्यांचा या ठिकाणी अतिरिक्त कारभार देण्यात आलेला होता, तेव्हा त्यांनी या ठिकाणी अर्थसंकल्प सादर केलेला होता एकोणीसशे सत्तर मध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री कोण आहेत ज्यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे? तर तेव्हा उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक ए, निर्मला सीतारामन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, एकोणीसशे सत्तर मध्ये या ठिकाणी इंदिरा गांधी यांनी पहिल्या महिला ठरल्या होत्या अर्थसंकल्प सादर करणाऱ्या, परंतु त्यांच्याकडे अर्थमंत्री पदाचा जो काही अतिरिक्त या ठिकाणी कामकाज देण्यात त्यांना आलं होतं. त्याच्यामुळे प्रश्न काय विचारण्यात आला आहे, पूर्ण वेळ महिला अर्थमंत्री, full time woman finance minister असं विचारलेलं आहे. तेव्हा उत्तर असणारे योग्य पर्याय क्रमांक ए निर्मला सीतारामन. ठीक आहे, सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करणाऱ्या महिला अर्थमंत्री असं विचारलं तरी निर्मला सीतारामन योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, इंदिरा गांधी यांनी टोटल किती वेळेस अर्थसंकल्प सादर करला तर दोन वेळेस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, आजपर्यंत सर्वात जास्ती वेळेस अर्थसंकल्प कोणी सादर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मोरारजी देसाई असं त्यांचं नाव आहे. तब्बल दहा वेळेस त्यांनी बजेट सादर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, भारतातील असे पंतप्रधान कोण आहेत ज्यांनी पंतप्रधान पदावरती असताना अर्थसंकल्प सादर केलेला आहे? तेव्हा उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक D all of the above. कोण कोण? पर्याय क्रमांक ए जवाहरलाल नेहरू, पर्याय क्रमांक बी इंदिरा गांधी आणि पर्याय क्रमांक सी राजीव गांधी. हे तीनही व्यक्ती असे आहेत ज्यांनी पंतप्रधान प्राईम मिनिस्टर या पदावरती असताना सुद्धा या ठिकाणी बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे पूर्ण आपल्या देशाला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, कोणत्या पंतप्रधानांनी संसदेमध्ये प्रथम अर्थसंकल्प सादर केलेले होते? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जवाहरलाल नेहरू यांनी या ठिकाणी संसदेमध्ये प्रथम अर्थसंकल्प सादर केला होता पंतप्रधान या पदावरती असताना, केव्हा? तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्नला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, संसदेमध्ये आजपर्यंत किती वेळेस पेपरलेस अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी चार वेळेस या ठिकाणी पेपरलेस बजेट सादर करण्यात आलेलं आहे. टॅबलेट या इन्स्ट्रुमेंटचा यूज करून केव्हा केव्हा? पहिलं सादर करण्यात आलं दोन हजार एकवीस मध्ये, दुसरं दोन हजार बावीस मध्ये, तिसरं दोन हजार तेवीस मध्ये आणि चौथं दोन हजार चोवीस मध्ये. सर्व जे काही पेपरलेस अर्थसंकल्प आहेत ते सादर कोणी केले आहेत? निर्मला सीतारामनजी यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये विकसित भारताचे लक्ष केव्हापर्यंत आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन हजार सत्तेचाळीस. एवढं या ठिकाणी काय ठेवलेलं आहे? एम ठेवलेलं आहे, टार्गेट ठेवलं आहे, लक्ष ठेवलेलं आहे. कशासाठी? विकसित भारताचं, डेव्हलप्ड इंडियाचं. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय करूया, जे काय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर करण्यात आलं याच्यामधील काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण जाता जाता एकदा नजर टाकूया. जसं की तीन कोटी महिला होणार लखपती दीदी. देशामध्ये सध्या एक कोटी महिला लखपती झाल्याचे या बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. भाजप शासित राज्यांमध्ये ही योजना लोकप्रिय ठरलेली आहे. आता या योजनेअंतर्गत तीन कोटी महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या, दोन कोटी घरे बांधण्यात येणार आहेत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येत्या पाच वर्षामध्ये ग्रामीण भागामध्ये दोन कोटी घरे बांधण्यात येणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली. तसेच तीनशे युनिट वीज मोफत देण्याची महत्त्वाची घोषणाही त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या, आशा सेविका अंगणवाडी सेविकांना गिफ्ट. एक पॉईंट लिहून घ्या, जे काही आपले आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील यांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेमध्ये पाच लाख रुपयापर्यंतच्या उपचाराची सोय असणार आहे. त्याचा फायदा देशातील अंगणवाडी आणि आशा सेविकांना मिळणार आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या, रेल्वे कोचबाबत महत्त्वाची अपडेट काय आहे? तर भारतीय रेल्वेचे चाळीस हजार नॉर्मल रेल्वे कोच वंदे भारत ट्रेनमध्ये बदलण्यात येणार आहेत. वंदे भारत ट्रेन सध्या भारतामध्ये खूप लोकप्रिय आहे आणि तिला जोरदार प्रतिसाद सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. तर पीएम गतिशक्ती उपक्रमाअंतर्गत या कॉरिडॉरची बांधणी करण्यात येणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, हाय ट्रॅफिक कॉरिडॉरमुळे प्रवासी ट्रेनचं संचालन अधिक गतीने आणि सुरक्षितपणे होईल या गोष्टी केल्यामुळे. सेमी हायस्पीड ट्रेनची संख्या आणखी वाढवणी सुद्धा या ठिकाणी करण्यात घोषणा करण्यात आलेली आहे. आणि देशातील शहरांमध्ये मेट्रोचे जाळे उभारण्यावरती या ठिकाणी आजकाल भर देण्यात येत आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या, विमानतळाची संख्या होणार दुप्पट. म्हणजेच काय, विमान वाहतूक क्षेत्राचा कायापालट या ठिकाणी होणार आहे. दहा वर्षामध्ये विमानतळाची संख्या दुप्पट होईल. नवीन एकशे एकोणपन्नास विमानतळ उभारण्यात येणार आहेत. टियर टू टियर थ्री शहरांमध्ये उड्डाण योजना राबवण्यात येणार आहे. पाचशे सतरा नवीन मार्ग आणि जवळपास सव्वा कोटी प्रवासी असल्याची आकडेवारी या ठिकाणी समोर आलेली आहे. पुढचा पॉईंट आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रावर पण भर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार आहे. पीएम किसान योजनेतून अकरा पूर्णांक आठ कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत देण्यात आलेली आहे ऑलरेडी, तर चार कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचे कवच सुद्धा देण्यात आलेले आहे. पुढचा पॉईंट आहे टॅक्स स्लॅब. याच्यामध्ये कोणताही या ठिकाणी बदल करण्यात आलेला नाहीये आणि जे काही रिटर्न फाईल करणारे करदाते आहेत त्यांची संख्या दोन पॉईंट चार टक्क्यांनी या ठिकाणी इन्क्रीज झालेली आहे, चांगली गोष्ट आहे. पुढचा पॉईंट आहे कृषी क्षेत्रासोबत देशातील तेराशे एकसष्ट बाजार समित्या ई नेमशी जोडण्यात येणार आहेत येत्या पाच वर्षामध्ये, बरोबर. आणि पुढचा पॉईंट आहे मिशन इंद्रधनुष्य. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत टीकाकरणावर भर देण्यात येणार आहे, ठीक आहे. आणि पुढचा पॉईंट आहे अन्य घोषणा. कोणकोणत्या? आदिवासी समाजाच्या विकासावर भर देण्यात येईल, पायाभूत सुविधांवरती भर देण्यात येईल, गरिबी हटाव मोहिमेवरती भर देण्यात येणार आहे, प्रत्येक घरी पाणी योजनेवर भर देण्यात येणार आहे, अठ्ठ्याहत्तर लाख फेरीवाल्यांना मदत करण्यात ऑलरेडी आलेली आहे आणि चोपन्न लाख तरुणांना प्रशिक्षित करण्यात या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे. सर्व गोष्टी समजल्या. तर आजचा व्हिडिओ होता आपला जो काही इंटरिम बजेट या ठिकाणी सादर करण्यात आला त्याच्यावरती व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब अजून पण नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.